सहा जानेवारी आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त गौराई पत्रकार संघ गेवराईच्या वतीने शहरातील ज्येष्ठ पत्रकारांना सन्मानित करण्यात आले. यामध्ये शायरामदादा मुळे, काजी व रमेश रणकाम यांना त्यांच्या घरी जाऊन शाल, श्रीफळ, ट्रॉफी देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ पत्रकार विभागीय उपाध्यक्ष सुनील पोपळे, जिल्हा उपाध्यक्ष बापू गाडेकर, तालुका अध्यक्ष अंकुश आतकरे, शहर अध्यक्ष कैलास हातगुले, तालुका उपाध्यक्ष भागवत देशपांडे, राजेंद्र नाटकर, तालुका सचिव तुळशीराम वाघमारे, अनिल आगुंडे, विष्णू राठोड, रामहरी काकडे, ज्ञानेश्वर जाधव, अरविंद कुलकर्णी व शिवनाथ काळे यांची उपस्थिती होती.